रडायला कशासाठी तुम्ही आता इथं? रडायला काय झालं?
हा.
पैसे किती दिले तुम्ही त्याला?
400 रुपये.
कशाला दिले ते?
मग तेवढं घेतलंच द्यावं लागतातच म्हणला बिचारा.
किती?
400.
कितीच्या नोटा होत्या?
100चे 4.
चार नोटा होत्या.
हं.
काय करते तुमचे मालक?
मालक आमचं फॅट बसलेला आहे जरा.
बरं. तुम्ही
येरवाड्याला लिहून सोडलेलं होतं दोनदा, आता बी आहे पण जरा अजून बी तसं करते तर गोळ्या चालू आहेत. इथल्या शिवील मधल्या गोळ्या चालू आहेत.
मावशी, काय नाव आहे तुमचं?
कोमल आनंद हराळे.
गाव?
घाटंबरी.
कशाला आलो इथं तहसीलमध्ये?
की कागद न्यायला आले.
कशाचे?
उत्पन्नाचे रहिवासी दाखला.
कशाला पाहिजे तुम्हाला ते?
शाळेसाठी पाहिजे.
कुणाच्या?
मुलीच्या.
बरं, काय नाव आहे मुलीचं?
पूजा अनंत हराळे.
कितवीला आहे?
8वीला.
बरं, आता हे किती चक्कर आहे तुमची?
माझी तिसरी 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 आहे.
मग का कुठं दाखल केलं तुम्ही ते?
इथं केलं, इथं मामा बसलेला इथं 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 मामा बसवतो सीताफळी खाली.
हा? मग आता आहे का ते माणूस?
ती नाही तर मी लय त्यांना हुडकिले, सापडच नाही.
हां
तर मी तिथे आल्या मला तिशी गाठ पडलं होतं, ती म्हणलं सोमवारी या.
हां हां
हा, ती दिवशी म्हणलं सोमवारी आलती गेलेल्या, ती म्हणलं सोमवारी पुढल्या सोमवारी या.
हां हां.
हा.
आता किती चक्कर आहे तुमची?
तिसरी.
बरं, मला सांगा, प्रमाणपत्र किती काढायचे तुमचे?
2.
कशा कशाचं आहे?
उत्पन्नाचे पण रहिवाशी.
बरं, त्याला कागद वगैरे सगळं दिले का?
सगळं दिलंय की.
तुमचा फोटो बिटो काढला का नाही मध्ये नेऊन?
फोटो घेतलाय, माझी कॉपी घेतली होती.
फोटोचे?
हा.
हां, मग काय म्हणलं ते?
आणि सगळ्याच्या जाहिरात पण घेतल्या होत्या.
हम्म.
उत्पन्नाच्या, ती आधार कार्डाची, मतदान ती पॅन कार्डाची, सगळ्याच्या घेतल्या होत्या, रेशन कार्डाची.
हम्म. हम्म. हम्म.
हं.
मग आता ते माणूस तुम्हाला भेटलंच नाही पुन्हा?
तिची मी आलेच नाही त्याच्या, मला सोमवारी भेटलं होतं.
काय म्हणलं ते?
सोमवारी या पुढल्या.
पुढे समोर या.
हा.
पैसे किती दिले तुम्ही त्याला?
400 रुपये.
कशाला दिले ते?
मग तेवढं घेतलंच द्यावं लागतातच म्हणला बिचारा.
किती?
400.
कितीच्या नोटा होत्या?
100चे 4.
चार नोटा होत्या.
हं.
काय करते तुमचे मालक?
मालक आमचं फॅट बसलेला आहे जरा.
बरं,
येरवाड्याला लिहून सोडलेलं होतं दोनदा, आता बी आहे पण जरा अजून बी तसं करते तर गोळ्या चालू आहेत. इथल्या शिवील मधल्या गोळ्या चालू आहेत.
तुम्ही काय करता?
मी शेतीतच करते.
मजुरी करता का?
हा, आणि अशी बाहेर बी जाते कामाला, आणि शेतात बी असं गवत काढायचं ही असं.
किती लेकर आहेत तुम्हाला?
मला 4 आहे ती, 2 मुली आणि 2 मुलं. बारकीला लागाय.
या शाळेला लागायचे तुम्हाला, दवाखान्यात नाही, शाळेला लागायचे ना?
हा, बारकीला लाग, शाळेला लागायचं.
बरं. मग आता काय कसं करणार आता? मग प्रमाणपत्र मिळणार आहे का नाही तुम्हाला? मिळेल आता काय?
आता ती मामाच नाही की, ते मामा कसं दिसतच नाही की, मामासाठी बसली मी येत्याला म्हणे तो वाढू झाला आली मी. तिकडे तिकडे 2 चार हेलपट घातले, 2-3 झाले माझे.
हां, मग आलं नाही.
हं, आलंच नाही तर.
मग आता प्रमाणपत्र नाही मिळाल्यावर
आता मग अजून एखाद दिवशी यावं लागेल असंच, आणि काय करायचं अजून. आता ते इथं ये नाही तर ही म्हणत होती येते थांबा बसायचं,
आणि शाळेचे पोरीचं मग कसं करणार द्यायला?
द्यायचं तिला लागायचंय, आता काय करावं मग.
मग आता तुमची काय मागणी काय, आता विनंती काय करता तुम्ही आता?
मागणीच घ्यायची, त्या मामाकडून घ्यायचं. त्याला 400 रुपये दिले तर घ्यायची कागद थोडं दिलेत का? 400 रुपये गरीबातनं दिलेला आहे तुम्ही.
आणि नाही भेटल्यावरती मामा आता?
ती मामा भेट नंबर आहे की मी घरी गेला त्याला फोन लावते की माझा मुलगा आहे बारका पाचवीला, त्याला लावायला लावते की.
त्याचा फोन नंबर आहे का?
हाय की घरी चिठ्ठीवर मी घेतलेला आहे.
संग आला नाही का तुम्ही आज?
संग मी इसरला पोरगी गडबड करायली. मोठी पोरगी बावीला आहे माझी, असा फॅट बसलाय म्हणून मोठी पोरगी अशी आष्टीवर बावीला आहे. तिला सोडायला तिने गडबड केली राहिला.
डोळ्याला पाणी आलं तुमच्या आता, रडायला तुम्ही. हा, रडता का? रडता का काय रडायला काय? हं?
नवरा माझा फॅट बसलेला आहे.
हं.
दोनदा नेऊन सोडलं होतं यार, दोनदा नेऊन येरवड्याला सोडले होतं.
ए थांबा थांबा, ए थांबा की जरा. हा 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 मग
काय नाही.
हं. रडायला कशासाठी तुम्ही आता इथं? रडायला काय झालं? ते माणूस सापडत नाही म्हणून रडता का? आता ते माणूस नाही भेटलं तर काय करणार हो तुम्ही? तहसीलदार तिकडे जाणार का तहसीलदारकडे?
तसे मग जाऊ का आता?
तक्रार करता का तहसीलदारकडे?
बर.
हा, मध्ये जाणार आहो का तहसीलदारकडे?
हं. जाते.
जावा.
पाहिजे तिथं.